चला चला
अरे हे कोणी ये आतमध्ये दिसला असतं का कोणी खाईल का काय तुला?
चला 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 चला.
तिकडे बोरची.
तिकडे बोरची एक पाईपलाईन आहे, तिकडे एक बोर आहे, ती विहीर आहे, तिकडे एक विहीर आहे. हे काय वनीकरण असलं कामाचं नाही.
आज ही महाजनवाडीच्या गायरान जमिनीमध्ये ही जी काही जमीन आहे त्यामध्ये महाजनवाडीच्या समस्त गावकऱ्यांची या ठिकाणी पंचवीसशे लोकसंख्या आहे गावाची आणि त्याची ही पूर्णतः इथूनच पाणी पुरवठ्याची योजना होते. तीन विहिरी, चार बोर, एक साठवण तलाव, एक शेत तलाव अशा पद्धतीची इथे योजना झालेली आहे आणि सर्व गावकऱ्यांचा इथूनच पाणी पुरवठा होतो. सर्व गावांना इथूनच पाणी, दुसरीकडे कुठेही योजना नाही, इथूनच सगळ्या गावाला पाणी पुरवठा केला जातो. आणि ही योजना आणि ही जर सगळं वन विभागाच्या जर ताब्यात गेलं तर पुन्हा गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवू शकतो. आणि गायरान जमीन ही गायरान जमीन जर वन विभागाच्या ताब्यात गेली तर वन विभागाचे लोक या ठिकाणी गावकऱ्यांनाही शिरकाव होऊ देत नाहीत आणि इथं येऊ पण देत नाहीत. मग तसं जर झालं तर गाव पाण्या वाचून मरल. हे शासन नेमकं जनतेच्या हितासाठी आहे की जनतेच्या विरोधात आहे हे समजायला मार्ग मार्ग नाही. या ठिकाणी शासनाने असे धोरण जर अवलंबिले तर लोकांवर उपासमारीची पा-, बिगर पाण्यावरून मरण्याची वेळ येईल. याचा आमचा यासाठी सक्त गावकऱ्यांचा विरोध आहे. गावकऱ्यांची मिटिंग झालेली आहे, बैठक झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थांनी याच्यावर कडाडून विरोध केलेला आहे. याच्यावर आम्ही कुठेही जायला तयार आहेत आणि असंच जर शासन आम्हाला मारत असलं तर आम्ही याच्यासाठी कुठेही मरायला सुद्धा तयार आहेत.
हा जो रस्ता आहे हा गायरानामधून आहे आणि गायरानामधून असल्यामुळे हे दुईकून बी गायरान आहे. महाजनवाडी ती बोरखेड ह्यो रस्ता आहे मेन. तर त्यो रस्त्याची उद्याच्याला अशी अडचण येणार आहे की आम्हाला दुरुस्ती करण्यासाठी एक टोपलं बी टाकून देणार नाही. आम्ही आम्ही पाहिले आमच्या शेजारच्याच गावामध्ये फकवाडी इथं मजुरी करून आणलेला रस्ता एक टोपलं पण टाकू दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला भीती, आम्ही ते गायरान, त्याच्यामुळं आम्ही गायरानच सांभाळणार आहेत गावकरी सगळे मिळून. वन विभागाच्या ताब्यात आम्ही देणार नाही.